तर आज मी पहिल्यांदा लावणार आहे multani Mati आणि त्याचाच रिझल्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हीच आहे ती आज मी सकाळीच घेऊन आलेली आहे. याच्या अगोदर मी कधीही लावलेली नाहीये. बघू शकता तुम्ही, अ, माझी स्किन अगोदर थोडीशी ड्राय वाटत होती. आता लावल्याच्या नंतर काय होतंय बघूया. तर आज ना मी खूप जास्त एक्सायटेड आहे का आम्हाला ना गावाकडे जायचं आहे आणि त्यासाठी थोडीशी स्किन केअर करायची होती मला इथे. आणि यानंतर ना आम्हाला अ, महालक्ष्म्यासाठी साड्यासुद्धा आणायला जायचं आहे. अ, तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर ना इथे आता ही multani Mati मी काढून घेतली होती. बघू शकता तुम्ही. आता याचा ना मस्तपैकी फेस पॅक मी बनवणार आहे आणि चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे. अ, तर इथे ना कात्रीने कट करत होते मी आणि महालक्ष्मीसाठी ना आम्हाला साड्या आणायच्या होत्या. खूप दिवसापासून आणायच्या होत्या. मी ना दरवर्षी नवीन साड्या घेत असते महालक्ष्म्यांसाठी. तर आता आम्हाला जायचं होतं राजपालमध्ये. तर छान छान साड्या आहेत तिथं. मी असं म्हणजे दोन तीन अ, माझ्या मैत्रिणी आहेत त्यांच्या अ, कडून ऐकलेलं आहे. तर मी आज तिथे जाणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर ना इथे फेस पॅक बनवण्यासाठी सर्वात अगोदर मी इथे multani Mati घेतली आहे दीड चमचा. तर तुम्हाला तुमच्या चेहऱ्याच्या अकॉर्डिंग घ्यायची आहे. तर मी इथे दीड चमचा multani Mati घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी इथे एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे आणि मी ना रोज वॉटर घेतलेला आहे इथं दोन चमचे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि आपल्या चेहऱ्यावर पूर्ण अप्लाय करायचं आहे. आणि चेहऱ्यावरती अप्लाय करताना केसवरती बांधले होते मी, ते खूप जास्त मध्ये मध्ये येत होते. आणि मग चेहऱ्यावरती पूर्ण अप्लाय करून झालेलं आहे. आणि हे ना जास्त वेळ ठेवायचं नाही, तुम्हाला फक्त दहा मिनिटं ठेवायचं आहे. पूर्ण ड्राय होईपर्यंत ठेवलं ना आपली स्किन खूप जास्त टाईट होते. तर हे ना फक्त दहाच मिनिटं ठेवले ठेवलेलं आहे मी आणि त्याच्यानंतर पूर्णपणे वॉश केलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट ना खूप छान आलेला होता. अ, तुमच्या चेहऱ्यावर खूप जास्त पिंपल्स असली असतील किंवा खूप जास्त पिंपलचे डाग असतील ना, तर तुम्हाला याच्यासोबत ना अ, टोमॅटोचं म्हणजे प्युरी जी आहे ना ती ॲड करायची आहे. तर माझ्या चेहऱ्यावरती डाग नाही येत ना, त्यामुळे ना मी अ, इथे ना फक्त रोज वॉटरच यूज केलेला आहे. जर तुमच्या चेहऱ्यावर जा डाग असतील तर तुम्हाला अ, टोमॅटो प्युरी इथे ॲड करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला दहा मिनिटांनी तो वॉश करायचा आहे. जास्त वेळ ठेवायचा नाही आहे. ओला-ओला असला ना तरच वॉश करायचा आहे. खूप जास्त ड्राय झाला ना तर मग आपली चेह चेहऱ्याची स्किन खूप जास्त ओढली जाते. तर इथं आता बघू शकता मी अ, गेले होते इथं चेहरा वॉश करण्यासाठी आणि रिझल्ट तुम्ही बघू शकता. खूप जास्त स्किन ना माझी हे झाली होती, म्हणजे अ, स्मूथ झालेली होती, बघू शकता तुम्ही. आणि हो, तुमची स्किन ना खूप जास्त ड्राय असेल ना तर तुम्हाला त्यामध्ये एक चमचा ग्लिसरीन आणि एक चमचा बदाम तेल टाकायचा आहे मुलतानी मातीमध्ये आणि नंतर तुम्हाला फेस पॅक बनवायचा आहे. तर माझी स्किन ऑइली आहे त्यामुळे मला कोणता पण फेस पॅक लावला तर तो सूटच होतो. तर आता इथे सगळं काही झालं होतं आणि आता आम्हाला जायचं होतं इथं साड्या घेण्यासाठी. तर आमच्या महालक्ष्मी ह्या गावाकडे बसतात आणि आम्ही दोघे नगरला राहतो आणि त्यामुळेच आम्हाला गावाकडे जायचं आहे महालक्ष्म्यांसाठी. तर तुम्हाला छान छान व्हिडिओज पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज मला तिथून आल्याच्या नंतर ब्लाऊजसुद्धा शिवायचे आहेत आणि हो, मला ना उद्या फराळाचं देखील करायचं आहे. तर इकडूनच मी सगळं काही करून नेणार आहे गावाकडे. तर त्यासाठी तुम्हाला माझे पुढचे व्हिडिओ पाहायचे आहेत पूर्ण. तर आता इथे गेलो होतो साड्या घेण्यासाठी. मला ना इथे आवडल्या नाही एवढ्या साड्या. नंतर दुसऱ्या ठिकाणी गेलो, मग तिथे छान होत्या. तर मला दोन साड्या आवडल्या. तर एक ना हिरव्या रंगाची घेतलेली आहे आणि एक ना चॉकलेटी रंगाची घेतलेली आहे. तर दोघींना सारख्या साड्या घेतलेल्या आहे, नवीन निघलेल्या आहे. याचं नाव नाही माहिती मला काय आहे, पण तिथे म्हणले हे छान आहेत म्हणून. तर मग साड्या वगैरे घेतल्या आणि आम्ही आलो घरी. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी पुढचं दाखवणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.